हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आहे बघा मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आणि सकाळपासूनच काम वगैरे सगळं आटपून pooja मांडणीची माझी घाई चालू झालेली आहे. कारण की आज गुरुवार तर आपला आहे मार्गशीर्ष महिन्यातील, आणखीन दत्त जयंती आहे, अन्नपूर्णा जयंती आहे, त्यामुळे हा गुरुवार खूप विशेष मानला गेलेला आहे. तर आपल्याला pooja वगैरे करायची आहे म्हणून सकाळी सकाळी कामं वगैरे सगळे आटपून घेतली आणि मग pooja मांडणीसाठी मी बसले. कारण काय होतं, जेव्हा आपली कामं वगैरे झालेली नसतात आणि मग आपण pooja करायला बसतो ना, मग तेव्हा अर्धं लक्ष आपलं पूजेकडं असतं आणि मग अर्धं लक्ष आपलं कामाकडं असतं. त्यामुळे असं न करता मी सरळ सगळी कामं आटपून घेते सकाळीच आणि मग pooja मांडणी वगैरे करून घेते. तर बघा इथं मी रांगोळी काढलेली आहे, त्यावर चौरंग ठेवलेला आहे, चौरंगावर वस्त्र अंथरलेलं आहे आणि सगळ्यात अगोदर दिवा आपल्याला प्रज्वलित करून घेतलेला आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून नमस्कार करून घेतला. त्यानंतर हा पाण्याचा कलश असतो, जे आपण नारळ वगैरे आपण त्याच्यावर ठेवतो, त्यामध्ये हळदी कुंकू सुपारी 1 रुपयाचं नाणं दुर्वा फूल असं वाहून मी तो कलश तयार करून ठेवते पहिल्यांदा. आणि मग त्यानंतर आपल्याला इथं जे तांदूळ आपल्याला पहिल्या गुरुवारी वापरलेलं असतं त्याचंच आपल्याला अष्टदल कमळ काढून घ्यायचं आहे आणि तेच तांदूळ आपल्याला चारही गुरुवारी किंवा पाचही गुरुवारी आपल्याला तेच तांदूळ वापरायचं आहे आणि तोच नारळ वापरायचा आहे जो पहिल्यांदा आपण वापरला तो. आणि जे 1 रुपयाचं नाणं सुपारी वगैरे असते जे आपण कलशामध्ये टाकतो ते सुद्धा आपल्याला तेच वापरायचं आहे. तर इथं छोटंसं बघा पाट ठेवलेलं आहे आणि हे बघा वस्त्र मी 2 वर्षापूर्वी मुंबईला महालक्ष्मीला गेलेली तेव्हा मी घेतलेलं होतं. अगदी व्यवस्थित नीटनेटकं आपण ठेवलं ना की जसंच्या तसं राहतं बघा वस्त्र. आता तुम्हाला वाटत असेल इथं हळदी कुंकू लागलेलं आहे, तर आपण जेव्हा कलशाला हळदी कुंकू लावतो आणि त्याला आपण हे वस्त्र असं बांधतो तेव्हा ते कलशाचं जे हळदी कुंकू आहे ते वस्त्राला लागतं. अगदी स्वच्छ पुसून वगैरे आपण जसंच्या तसं ठेवलं तर छान अशी वस्त्र राहतात. त्यानंतर अशी 5 पालवी आपल्याला अशी कलशावर ठेवून घेतली की मी नारळ असा ठेवलेला आहे. नारळ असा मी केसरासह का घेतलेला आहे की नारळ काय होतं कधी कधी या दिवसामध्ये तडून जातो, त्यामुळे तो असा मी घेतलेला आहे. आणि मग त्याला आपल्याला मुखवटा वगैरे लावून घ्यायचा आहे. मुखवटा लावल्याच्या नंतर मग जी आपल्याला काही ज्वेलरी वगैरे आपण घालतो, जे काही दागिने आहेत तर ती आपण घालू शकतो. तर इथं बघा ही सगळी अशी ज्या वस्तू आहेत जे लक्ष्मीपूजनच्या वेळेला किंवा असं मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला लागतात, त्यामुळे असे घेऊन ठेवले ना तर आपल्याला अशी कामी पडतात. तर काहींना बघा असे कोंडे आहेत, तर काहींना स्क्रू आहे, तर ते घालायलासुद्धा आपल्याला खूप देवांना इझी पडतं आणि दिसतानासुद्धा खूप सुंदर दिसतं. प्रत्येक वेळेला आपण वेगळी ज्वेलरी असे घालू शकतो. आपण स्वतः किती छानपैकी तयार होतो, कुठं जायचं असेल किंवा काय कार्यक्रम असेल तर आपण देवीलासुद्धा आपल्याला तसंच तयार करायचं आहे आणि खूप छान असं घरात प्रसन्न वातावरण ठेवायचं आहे. बघा किती छान आपल्याला वाटतं. तर त्यानंतर मी अशी विड्याची पानं ठेवलेली आहेत बघा 3. तर तुम्ही जोड पानसुद्धा ठेवू शकता. मी इथे एक एकच पान ठेवलेलं आहे. त्यावर असं हळदी कुंकू वाहून घेतलेलं आहे, अक्षदा ठेवलेले आहेत आणि इथं तामण ठेवून पहिल्यांदा आपल्याला जे आपण इथं पूजा मांडणीमध्ये जे देव लागणार आहेत त्यांना अभिषेक करून घेणार आहोत. तर गणपती बाप्पापासून सुरुवात करते. सगळ्यात पहिलं गणपती बाप्पाला पाण्याने अभिषेक करून घेतला, त्यानंतर दुधाने अभिषेक करून घेतला, कारण की गुरुवार आणि सोमवार मी सगळे देव उजळवून घेते, म्हणजे पितांबरीने वगैरे घासून घेते. इतर वेळा फक्त पाण्यानेच अभिषेक केलेला असतो देवांना रोज. तर सकाळीच देवांना सगळं उजळवून वगैरे घेतलं होतं, पण इथं मी पूजेसाठी पुन्हा एकदा दुधाने आणि पाण्याने अभिषेक करून घेते. तर इथं गणपती बाप्पाचा अभिषेक झालेला आहे आणि त्यानंतर लक्ष्मी मातेची मूर्ती आहे, तिलासुद्धा अभिषेक करून घेतलेला आहे. हे आहे श्रीयंत्र, बघू शकता. श्रीयंत्र जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही असं भरीव घ्या आणि अखंड घ्या, कारण की श्रीयंत्र घेताना ना खूप काळजीपूर्वक श्रीयंत्र घ्या. अटॅच पण श्रीयंत्र खूप येतात मार्केटमध्ये आणि आपल्याला कळत नाही ना, आपण ते घेऊन जातो. तर तुम्ही कोणत्याही स्वामींच्या केंद्रात तुम्ही गेलात तर तुम्हाला असे श्रीयंत्र मिळून जाईल. तर मी स्वामींच्या केंद्रातूनच घेतलेलं आहे श्रीयंत्र. त्यांनासुद्धा असे श्रीयंत्राचा अभिषेक करून झाल्यानंतर त्यांचीसुद्धा मांडणी करून घेतली श्रीयंत्राची. आणि आज अन्नपूर्णा जयंती असल्याकारणाने मी अन्नपूर्णा मातेलासुद्धा अभिषेक करून घेते पाण्याने. त्यानंतर आपल्याला दुधाने किंवा पंचामृताने सुद्धा आपण अभिषेक करून घेऊ शकतो. तर सकाळीच बघा माझी म्हणजे किचनमध्ये गॅस स्टोवची पूजा वगैरे झाली होती, स्वस्तिक वगैरे काढून गॅस स्टोवची पूजा झाली. त्यानंतर तिथं दिवा वगैरे मी लावला होता, ते शूट मला करता नाही आलं. आणि म्हटलं आता तिथं अन्नपूर्णा मातेची मूर्ती तिथं पूजा करण्यापेक्षा आज आपण इथंच मांडणी करूया, जिथं आपले लक्ष्मी आईची आपण मांडणी करतोय तिथंच मी करून घेणार आहे. तर हे आहे लक्ष्मी यंत्र. तर हे पूजेसाठी खूप खूप महत्त्वाचं असतं, कारण की हे असलंच पाहिजे आपल्या लक्ष्मीपूजनाच्या वेळेला किंवा लक्ष्मीव्रताच्या वेळेला. तर इथं ते सुद्धा स्वच्छ कपड्यांनी पुसून घेतलं आणि त्यालासुद्धा हळदी कुंकू लावून घेतलं. श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवली, देवीसमोर ओटी ठेवली आणि नंतर मग अशी फुलं वाहून घेतली सगळ्या देवांना. आपल्याला सगळ्या देवांना हळदी कुंकू, अक्षदा आणि फुलं वाहून घ्यायची.
त्यानंतर बघा आपल्याला मग पुढची मांडणी आपण करू शकतो. तर इथं मी फळं ठेवलेली आहेत देवांना. इथं जागा किती कमी असल्याकारणाने मी पुढं नाही ठेवू शकत, म्हणून असं देवीच्या बाजूला मी अशी फळं ठेवलेली आहेत. आणि दिवा जो आपण प्रज्वलित करून मी सुरुवातीला ठेवला होता तो थोडा वेळ साईडला ठेवला, कारण की पूजा मांडणीच्या वेळेला आपला हात लावून तो दिवा पडू शकतो, म्हणून मी दिवा थोडा वेळ साईडला ठेवलेला. आणि इथं बघा मी एक पाट घेतलेला आहे, त्या पाटावर वस्त्र अंथरून घेतलेलं आहे आणि त्या वस्त्रावर आता मी दत्त महाराजांची आणि आपल्या अन्नपूर्णा आईची तिथे मांडणी करणार आहे. तर हे मला जेव्हा रक्षाबंधन होतं तेव्हा माझ्या भावाने गिफ्ट केलं होतं, मला खूप खूप आवडलं होतं. काही ना काही असं देवा रिलेटेड म्हणजे आपल्याला पूजेत मांडता येईल अशा गोष्टी काही मिळाल्या ना मला खूप भारी वाटतं. आणि मग त्यांना मी इथं पूजेमध्ये स्वच्छ त्या पुसून घेतला तो फोटो सगळा आणि त्यांनासुद्धा मी चंदन आणि अष्टगंध लावून घेतला, अक्षदा वाहिल्या, फुलं वाहिली. आणि इथं बघा मी अन्नपूर्णा मातेची मूर्ती इथं ठेवून इथं अन्नपूर्णा मातेची मी पूजा करणार आहे आणि इथं तिची स्थापना करून घेणार आहे. तर बघा अन्नपूर्णा मातेला असं तांदळामध्ये ठेवल्यानंतर आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि आपल्याला अन्नाचा अभिषेक करायचा, म्हणजे धान्याचा, जे धान्य असतं ना त्याचा आपल्याला अभिषेक करायचा असतो. तर हे अभिषेक ना आपण पौर्णिमेला किंवा मंगळवारी शुक्रवारी आपण करू शकतो. तर असं बघा मुठीनं आपल्याला तांदूळ देवीच्या डोक्यावरून असं व्हायचं आहे आणि देवीला कमरेपर्यंत येईल ना एवढ्या अंतरावर किंवा खांद्यापर्यंत येईल एवढं असं त्या अन्नामध्ये आपल्याला बुडेल अशी देवीची मूर्ती, एवढा आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर फुलं वाहून घ्यायचे आहेत. आता सगळ्या शेवटी मी अशा समया वगैरे लावून घेतल्या, अगरबत्ती ओवाळली, धूप वगैरे मी अगोदरच लावून घेतला होता. अगरबत्ती वगैरे ओवाळल्यानंतर काहीशी पूजा माझी बघा अशा पद्धतीने झालेली आहे. तर सगळी पूजा झाल्यानंतर मी पोथी वाचून घेतली, म्हणजे आपल्या महालक्ष्मी आईची पोथी वाचली. त्यानंतर गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्याय वाचून घेतला. त्यानंतर स्वामी समर्थ सारामृताचे 1 ते 21 अध्याय वाचून घेतले. पुरुषसूक्त श्रीसूक्ताचं पठण करून घेतलं. त्यानंतर नामस्मरण झालं. अशा पद्धतीने छान अशी माझी पूजा सागरसंगीत पार पडली. गेल्या वर्षी दत्तजयंतीच्या दिवशी स्वामी समर्थ सारामृताचं 108 दिवसाचं मी पारायण केलं होतं, त्याचं उद्यापन दत्तजयंती दिवशी होतं. आज मला खूप आठवण येत होती त्या गोष्टींची, कारण की सगळी लोकं होती घरात, रेलचेल होती, प्रसादाची तयारी चालू होती, पूजा मांडणी झाली होती, खूप छान प्रसन्न वाटत होतं. आजही अगदी तसंच वाटतंय. तर तुम्हाला ही आजची पूजा मांडणी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.